लोकसभा निवडणुकीत महायुतीला जागांचा फटका बसला. विधानसभेत मात्र ही झळ लागू नये म्हणून महायुतीनं कंबर कसली आहे. विधानसभा निवडणुकीआधी अजित पवार जनसन्मान यात्रा करत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार धुळे दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात विशेष काळजी घेण्याच्या गुप्त वार्ता विभागाच्या सूचनेनंतर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. गुप्त वार्ता विभागाच्या सूचनेनंतर पोलिसांनी अजित पवारांची सुरक्षा वाढवली आहे. जनतेचा सेवक असल्याकारणाने अजित पवार जनतेमध्ये जाऊन काम करत असतात. त्यातच अजित पवार यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. मात्र आम्ही अशा धमक्यांना भीक घालत नाही.
भाऊ, अजित पवार साहेबांना सुरक्षेचा थ्रेट देण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे, काय सांगाल?
शेवटी जनतेचा सेवक असतो. या अशा प्रकारच्या धमक्या सातत्याने येत राहतात आणि या असल्या पोकळ धमक्यांना घाबरून जाऊन किंवा त्याची चिंता करत बसण्यापेक्षा जनतेचा सन्मान करणे आणि जनतेशी संवाद करणे हा दौरा आमचा चालू राहील. आणि आज तरी एक संघटनेने जीवे मारण्याची धमकी जरी दिलेली असली तरी आमची संवाद यात्रा, सन्मान यात्रा ही बंद राहणार नाही.
Loknayak news.